नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप होणार असून ठाकरे आणि शिंदे पुन्हा एकदा एकत्रित येणार असल्याचा मोठा दावा वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. मात्र प्रकाश आंबेडकर यांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना प्रकाश आंबेडकर म्हणाले, उद्धव ठाकरे यांचा एकनाथ शिंदेसोबत समझोता झाला आहे, त्यामुळेच कल्याण लोकसभेमध्ये उद्धव ठाकरे पक्षाचा उमेदवार खरंच लढणार आहे का, असा सवालही यावेळी त्यांनी उपस्थित केला आहे. एवढंच नाही तर आगामी लोकसभा निवडणूक झाल्यानंतर शिवसेनेचे ठाकरे आणि शिंदे गट सत्तेमध्ये सहभागी होऊन एकत्रित येतील असा मोठा आणि खळबळजनक दावा देखील वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. एवढंच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले आहे की उद्धव ठाकरे अडचणीत आले तर मी त्यांना मदत करणार, त्यामुळे हे फसवाफसवीचे राजकारण सुरू आहे असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. दरम्यान कल्याण लोकसभा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मोहम्मद शहाबुद्दीन शेख यांच्या प्रचारासाठी प्रकाश आंबेडकर उल्हासनगरमध्ये आले होते. यावेळी बोलत असताना प्रकाश आंबेडकरांनी हा दावा केला आहे. तर मित्रांनो, प्रकाश आंबेडकर यांच्या या दाव्यामध्ये तुम्हाला कितपत तथ्य वाटतं ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.